षडविकार आपले खरे शत्रू आहेत. म्हणून या महाविघ्नांचा नाश करण्याचे सूत्र देवाने तीन उपाय देऊन इथे सांगितलेले आहेत. पहिला उपाय देव म्हणतात सद्भावे सतसंगती, म्हणजे संतांची संगत धरायची, परंतु कशी? सद्भावनेने, चांगल्या भावनेने. बघा, जया जैसी भावना तया पूर्वी नारायणा, हे वाक्य संतांच्या संगतीत असताना होत असतं. दुसरं सांगितले देवाने मुखी अखंड नामकीर्ती. देवाला प्राप्त करण्यासाठी साधना, सेवा आणि समर्पण पाहिजे. साधनेमध्ये नामसंकीर्तन पहिले येते. आता या नामसंकीर्तनात म्हणतात अखंड नामस्मरण करा. जसं तुकाराम महाराजांनी केलं, भक्त प्रल्हादांनी केलं, तसं अखंड नामस्मरण देवाचं आपण मुखामध्ये ठेवावं. अखंड नामस्मरणाने आपल्या चित्ताची शुद्धी होते, आपल्या मनात असलेल्या वासना कमी होतात, विषय विकार कमी होतात. बरं का, श्रद्धेने संतांची सेवा केली पाहिजे, कारण संतांची संगत धरून जर आपण त्यांची सेवा नाही केली तर पुण्य करता होय पाप. म्हणून संतांची संगत धरलीच पाहिजे आणि त्याही ठिकाणी सद्भावना असली पाहिजे, परंतु ते करत असताना निष्क्रिय न राहता आपण सेवा केली पाहिजे, सेवा भाव ठेवला पाहिजे, श्रद्धेने सेवा केली पाहिजे. आणि श्रद्धेने संतांची सेवा केली असता देव म्हणतो की या साधकांना अशी शक्ती प्राप्त होते की ते या सगळ्या महाविघ्नांचा नाश करू शकतात. महाविघ्न कोणते? अज्ञानाचा नाश, षडविकारांचा नाश, बरं का, षडविकार यांचाही नाश.